शिवसेना प्रमुखांच्या स्मारकाचा वाद चिघळण्याची शक्यता, बेकायदा स्मारक अमान्य, मुख्यमंत्र्यांची भूमिका. पुतळे स्मारकांपेक्षा लोकोपयोगी प्रकल्प उभारा, मनसे सरचिटणीस अनिल शिदोरे यांची मागणी. फेसबुक प्रकरण पोलिसांच्याच अंगलटी, पालघरच्या तरुणींची अटक चुकीची असल्याचं चौकशी अहवालात स्पष्ट. पाणी नसेल तर मराठवाडा वेगळं राज्य करा, माजी आमदार केशवराव धोंगडे यांची मागणी. आता batmya विस्तारानं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक शिवाजी पार्कावर बांधणं हे कायद्याला अमान्य आहे, अशी भूमिका मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. स्मारकाचा प्रस्ताव अजूनही सरकारकडे आलेला नाही, तसंच शिवाजी पार्कवर स्मारक उभारणं कायद्याला अमान्य आहे, कायदा मोडून काहीही करणार नाही, अशी स्पष्टोक्ती मुख्यमंत्र्यांनी केली. पुतळे आणि स्मारकांपेक्षा लोकोपयोगी प्रकल्प उभारण्याची गरज आहे, अशी भूमिका आता मनसेनं घेतली आहे. तसंच लोकोपयोगी प्रकल्पांना महापुरुषांची नावं द्या, निव्वळ पुतळे उभारून स्मारक करणं मनसेला अमान्य असल्याचं मनसेचे सरचिटणीस अनिल शिदोरे यांनी म्हटलंय. फेसबुकवर टाकलेल्या पोस्ट प्रकरणी पालघरच्या दोन तरुणींना झालेली अटक चुकीची असल्याचं स्पष्ट झालंय. कोकण विभागाचे IG Sukhwinder Singh यांनी आपला अहवाल राज्य सरकारला दिलाय. यामध्ये शाहीन धाडा आणि रेनीच्या विरोधात लावलेली कलमसुद्धा चुकीची असल्याचं सिंग यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे पोलिसांवर लवकरच कारवाई करण्यात येईल असं आश्वासन गृहमंत्री RR Patil यांनी दिलंय. ऐन विकेंडला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवर वाहतुकीचा मोठा खोळंबा झालाय. आज सकाळी खंडाळा घाटामध्ये अमृतांजन पुलाजवळ झालेल्या एका विचित्र अपघातामध्ये पुण्याहून मुंबईकडे येणारी वाहतूक सुमारे 1.5 तासापासून पूर्णपणे बंद आहे. 4 गाड्या एकमेकांवर आदळल्यामुळे हा अपघात झालाय. मराठवाड्याला पाणी द्यायला विरोध होत असेल तर मराठवाडा वेगळं राज्य करा, अशी भूमिका शेकापचे माजी आमदार केशवराव धोंगडे यांनी घेतली आहे. कार्तिकी एकादशीच्या महासोहळ्याची शासकीय महापूजा आज पहाटे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री लक्ष्मणराव ढोबळे आणि त्यांच्या पत्नी अनुराधा ढोबळे यांच्या हस्ते पार पडली. कार्तिकीच्या महापूजेचा मान राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा असतो, मात्र अजितदादा यांच्या राजीनाम्यामुळे सरकारनं हा मान पाणीपुरवठा मंत्री ढोबळे यांना दिल्यामुळे पहिल्यांदाच एका मंत्र्याच्या हस्ते ही पूजा झाली आहे.